जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरातील सामाजिक कार्यकर्ते व संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष आणि शिवशाही ॲम्ब्युलन्सचे मालक राम अरगडे यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली आहे. यावेळी त्यांनी स्वतःच्या घरी विविध थोर पुरुषांना मानवंदना देऊन व पुस्तक समोर ठेवून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. सर्वप्रथम मी मराठा सेवा संघ व संभाजी ब्रिगेडचा मनापासून आभार व्यक्त करतो. मराठा सेवा संघ व संभाजी ब्रिगेड यांच्यामुळे प्रत्येकाच्या घराघरापर्यंत संत, राजे महाराजे, थोर महापुरुष, महामानव पोचले. या पुरोगामी संघटनेंनी प्रत्येकाच्या घरापर्यंत थोर महापुरुष पोहोचवण्याचं काम केलं व प्रत्येकाला थोर महापुरुषांची ओळख करून दिली. आज चौदा एप्रिल चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. त्यांना मिळालेलं पासष्ट वर्षाचं आयुष्य, या पासष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी भारतवासियांसाठी खूप काही केलं की त्या भारतवासियांना आज त्याची जाणीव नाही आहे. का नाही आहे? तर आपण वाचत नाही, त्यांना अभ्यास त्यांचा अभ्यास आपण करत नाही. आज थोर महापुरुष नाचून नाही तर वाचून समजतात, त्यांना वाचलं पाहिजे. ते जर आज आपल्याला बघत असतील तर आपण त्यांची जयंती कशा पद्धतीने साजरी करतो? डीजे लावणे, नाचणे, विचित्र गाणे वाजवणे, त्यांचा हा विचार कधीच नव्हता. त्यांनी आपल्या गुलामगिरीसाठी ते लढलेत. मग ती वर्णव्यवस्थेची गुलामगिरी असन, जातीव्यवस्थेची गुलामगिरी असन, धर्मव्यवस्थेची गुलामगिरी असन, याच्या विरोधात ते त्यांनी लढा लढा दिला व आपल्याला याच्यातून मुक्त केलं. आपण ते अभ्यासलं पाहिजे. या पासष्ट वर्षाच्या अनुभवामध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी किती यातना सहन केल्यात, किती गोष्टींना त्यांना तोंड द्यावं लागलं, किती उच्चवर्णीयांना त्यांना तोंड द्यावं लागलं. त्यांनी त्यांची लढाई ही अस्पृश्यांना गुलामीतून मुक्त करण्याची होती. शशी थरूरांनी त्यांच्या वसा आणि वारसा या पुस्तकात खूप छान चरित्र लिहिलेलं आहे त्यांचं, आपण ते एकदा वाचलं पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी पैसा पुरवणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, त्यांना विदेशात शिक्षणाला शिष्यवृत्ती मिळवून देणारे राजा सयाजीराव गायकवाड. ज्यावेळेस सयाजीराव गायकवाडांच्या मंत्रिमंडळात डॉक्टर भीमराव आंबेडकर शिक्षण झाल्यानंतर तिथे नोकरीसाठी आले, त्यांनी वचन दिलं त्यांना, तेव्हा त्यांना तिथं नोकरी करताना त्यांना पाण्याचा ग्लास सेपरेट दिला जायचा, त्यांना पिण्याच्या पाण्याचं त्यांचं भांडं सेपरेट होतं, त्यांना राहायला सेपरेट केलं होतं. हा भेदभाव त्यांना त्यांनी मोडूत का मोडीत काढण्यासाठी आयुष्यभर लढा दिला.
त्यांचा पहिला पुतळा कोल्हापूरला बिंदू चौकात भाई माधवराव बागल यांनी डॉक्टर भीमराव आंबेडकर हे जिवंत असताना उभारला. या सर्व गोष्टींचा आपण अभ्यास केला पाहिजे. आज आपल्यापर्यंत हे थोर महापुरुषांचा इतिहास येत नाही किंवा आपण जाणून घेत नाही किंवा आपल्यापर्यंत पोहोचवला जात नाही. आपण वाचा. डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, शिकवा, संघटित व्हा, संघटित करा, संघर्ष करा व संघर्ष करायला शिका. जय शिवराय, जय भीम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.